दरवर्षी संपूर्ण भारतात स्वच्छता ही सेवा उपक्रम राबविण्यात येतो. यावर्षी सुद्धा पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा उपक्रम राबविण्यात येणार आहे. या कार्यक्रमादरम्यान सार्वजनिक ठिकाणाची श्रमदानातून स्वच्छता करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या उपक्रमाची पंधरा दिवस आधीच जिल्हा परिषद व पंचायत समिती अमरावती यांनी स्वच्छतेसाठी श्रमदान उपक्रम हाती घेऊन वलगाव येथील अमरावती अचलपूर रस्त्यावरील सर्व कचरा उचलून स्वच्छतेच्या सेवेचा शुभारंभ केला. यावेळी वलगाव येथील सरपंच मोहोळ, पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी देशमुख तसेच बी आर सी कक्षातील सर्व कर्मचारी तसेच स्वच्छ भारत मिशन कक्ष जिल्हा परिषद अमरावती येथील कर्मचारी यांनी वलगाव येथे स्वच्छतेसाठी श्रमदान करून स्वच्छता ही सेवा उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. या उपक्रमानुसार जिल्ह्यातील सर्व गावातून सुद्धा पाच पद्धतीने स्वच्छता होईल असा विश्वास पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी यांनी यावेळी व्यक्त केला. सदर उपक्रमात सर्व ग्रामस्थ, कर्मचारी, युवक युवती यांनी सक्रिय सहभाग घेऊन आपला गाव परिसर स्वच्छ करावा व तो नियमित स्वच्छ ठेवावा असे आवाहन सुद्धा त्यांनी यावेळी ग्रामस्थांना केले. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.